ऋषिकेश भगवान मंदिर इथलं आबू रोडचं प्रसिद्ध असं मंदिर आहे. पूर्ण जंगलाचं वास्तव्य माझ्या बाजूला पण पाहू शकता, हा पूर्ण जंगल आहे. या ठिकाणी जंगलाचं वास्तव्य मोठ्या प्रमाणात. इथे अस्वल आणि चित्ता, हे लोक चित्ता म्हणतात, आपण बिबळ्या वाघ म्हणतोय. बिबळ्या वाघ, कोल्हे हे सगळे मोठ्या प्रमाणात इथे येत असतात. हा पूर्ण ऐतिहासिक असे मंदिर आहेत जे हजारो वर्षापूर्वीचे सांगतात. या ठिकाणी हे मंदिर आहेत, त्यांचं हा वास्तव्य. इकडे माकडंसुद्धा मोठ्या प्रमाणात आहेत. वरती आपण पाहू शकता, वरती मंदिरावर सुद्धा माकडं खूप मोठ्या प्रमाणात बसलेली आहेत. हा पूर्ण ऐतिहासिक असे मंदिर आहेत सगळे, जे पूर्ण इथल्या परिसरामध्ये सगळे दर्शन घ्यायला भाविक येत असतात मोठ्या प्रमाणात. हे सुद्धा एक मंदिर आहे. आपण छोटे छोटे सगळे मंदिरं सगळे वेगवेगळे याचे बनवलेले आहेत. हे पूर्ण मंदिर, हा सगळा परिसर आणि अगदी जुने आहेत मंदिरं. खूप सारे माकडं या मंदिराच्या कळसावर जाऊन बसलेले आहेत. आपण पाहू शकता व्हिडिओच्या माध्यमातून. इथे सुद्धा आणि हे सुद्धा मंदिर आहेत. भाविकसुद्धा मोठ्या प्रमाणात आलेले आहेत इथे. आणि या ठिकाणी हे मंदिराचा हा आतला गाभारा आहे. त्या साईडला कुंड आहे पाण्याचं. खूप मोठा कुंड आहे. कुंडामध्ये म्हणजे पूर्वी साधारणतः मला वाटतं हे पाण्याचा स्रोत आहे या ठिकाणी मोठा. आंघोळ वगैरे करत असतील, पाणी पिण्यासाठी सुद्धा कदाचित त्या काळी वापरत असतील, पण आता नाही. आता खूप कुंडामध्ये पाणी हा घाण झालेला दिसतोय. आपण पाहू शकता पूर्णची पूर्ण वानर सेना मंदिराजवळ इथे आलेले, कारण इथे लोक खूप साऱ्या प्रमाणात येत असतात दर्शनासाठी. यासाठी काहीतरी खाऊसुद्धा त्यांना मिळेल या हेतूने या ठिकाणी आलेले आहेत. आपण पाहू शकता व्हिडिओमध्ये पण गायसुद्धा या ठिकाणी आलेली आहे.
नमस्कार, पालघर न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. मी आलो आहे आबू रोड या ठिकाणी आणि इथे मीडिया कॉन्फरन्स होतं, त्यासाठी मी इथे आबू रोडला आलो आहे. माझ्या पाठीमागे तुम्ही जे पाहत आहात हे मंदिर आहे, ऋषिकेश मंदिर, जे जवळपास 5000 वर्षापूर्वीचं हे मंदिर इथे आहे असं सांगण्यात येत आहे. इथला इतिहास आपण थोडक्यात आता इथे जे पुजारी आहेत त्यांच्याशी आपण जाणून घेऊया. पुजारी जी, ये जो मंदिर है ये कितने सालों का पुराना है और
8,000 वर्ष.
8,000 वर्ष पहले का मंदिर है.
भगवान के हाथ से, भगवान के हाथ से मूर्ति स्थापना है.
अच्छा, भगवान के हाथ से. यहाँ पे मतलब इतिहास इतना बड़ा है, 8,000 साल पुराना है, तो बहुत ही कुछ यहाँ पे घटना, ऐसे ऐतिहासिक घटना भी हुई होगी.
यहाँ तो ऋषि मुनियों ने तप किया और प्रभु खुद यहाँ आए.
अच्छा, तर हे आपण त्यांच्याकडून ऐकलेलं आहे की इथे 8,000 वर्षापूर्वीचं हा मंदिर आहे आणि इथे स्वतः देव, म्हणजे जागृत देवस्थान आहे, देव स्वतः इथे येऊन गेले. ऋषीमुनी जे या ठिकाणी तप सुद्धा केलेले आहे असं यांचं म्हणणं आहे. म्हणजे आपण पाहू शकता, ही जी वानर सेना सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे. संपूर्ण हा जो परिसर आहे हा जंगलाच्या भोवती आहे आणि इथे मोठ्या प्रमाणात इथे अस्वल असतील किंवा बिबळ्या वाघ असेल, वेगवेगळे पशु प्राणी जे इथे जंगलातले वास्तव्य करणारे ते इथे या ठिकाणी संध्याकाळी वावरत असतात. फॉरेस्टसुद्धा हा रस्ता बंद करते, संध्याकाळी 8 वाजल्यानंतर पूर्ण बंद असतंय. इथे जे रहिवासी आहेत, जे पुजारी आहेत, त्यांनी माहिती दिली. आपण निश्चितच हा जो एवढा ऐतिहासिक हा मंदिर आहे आणि आबू रोडपासून अगदी 10-15 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. आपणही सुद्धा या ठिकाणी ज्या वेळेस ईश्वरीय विश्वविद्यालय म्हणजे ब्रह्मकुमारीला याल तर तुम्ही येऊन सुद्धा या ठिकाणी दर्शन घ्या आणि इथलं हा अद्भुत जे वातावरण आहे त्याचा नक्कीच तुम्ही आनंद घ्या. Pritesh Patel, कॅमेरामॅन शशिकांत सोबत.
ऋषिकेश असं ह्या ए आप इधर रहते हैं अंकल? हाँ.
सेवा देणार.